पुण्याच्या I T park Hinjawadi परिसरातील लोखंडी ट्री गार्डने जखडलेल्या झाडांनी अखेर मोकळा श्वास घेतलाय. झाडांचे संरक्षण व्हावे यासाठी बसवण्यात आलेले ट्री गार्ड झाडांची पूर्ण वाढ झाल्यानं अनेक ठिकाणी झाडांच्या खोडामध्ये रुतून बसले होते. मुळशी तालुक्यातल्या माणगावच्या नवनाथ पारखी या युवकाने पुढाकार घेऊन स्थानिक युवकांना सोबत घेत ट्री गार्ड काढण्यासाठी विशेष मोहीम राबवली. पर्यावरणासाठी काम करणाऱ्या सह्याद्री देवराई फाउंडेशनच्या उपक्रमांचा आदर्श घेऊन झाडांची जोपासना व्हावी यासाठी ही मोहीम राबवली आहे आणि परिसरातील झाडांच्या खोडांमध्ये रुतून बसलेले हे ट्री गार्ड काढण्यात आले. रोपांच्या संरक्षणासाठी महापालिकेने संरक्षक जाळ्या लावल्या खऱ्या, मात्र रोपांचे रूपांतर मोठ्या झाडांमध्ये झाल्यानंतर या जाळ्या काढण्याचे सौजन्य न पाळल्याने या जाळ्या कुठे झाडांच्या खोडांमध्ये घुसल्या आहेत, कुठे झाडांच्या खांद्यावर जाळ्या दिसत आहेत. जुन्या जाळ्यांनी झाडांना अक्षरशः कवटाळले आहे. संरक्षक जाळ्यांबाबत देखील महापालिकेची उदासीन भूमिका दिसत आहे. या जाळ्या लावल्यानंतर रोपांचे संवर्धन होते हे खरे, मात्र झाड मोठे झाल्यानंतर या जाळ्या काढून त्याचा पुनर्वापर होणे आवश्यक आहे. प्रत्यक्षात असा वापर होतच नसल्याचे दिसत आहे. शहरात फेरफटका मारला असता हजारो मोठ्या झाडांभोवती अजूनही संरक्षक जाळ्या लपेटलेल्या दिसत आहेत. मुळशी तालुक्यातल्या माणगावच्या नवनाथ पारखी या युवकाने पुढाकार घेऊन अखेर स्थानिक युवकांना सोबत घेत ट्री गार्ड काढण्यासाठी ही विशेष मोहीम हाती घेतली आहे. शगुफ्ता शेख, Lokmat डिजिटल, pune.